घर कितीही लहान असो, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर एक असं मंदिर आहे. आणि इथे छोटंसं घर आहे बघा. तर प्रत्येकाच्या घराच्या मागे बाहेर एक प्रायव्हेट मंदिर आहे. बाजूला शेताकडे जाणारा रस्ता आहे. असेच घर आहेत ते सगळीकडे. आणि अं, बघा ना, मिरच्यांसारखी रोपं अशी सहज इथे लावलेली आहेत. बघा, रस्त्यातून जाताना तुम्ही बघू शकता, प्रत्येक घराला प्रत्येक घराला मंदिर आहे. असं वाटतं की मंदिरच बांधलेली आहेत. बघा, हे एक नवीन मंदिर आहे. कोरीव काम बघा किती सुंदर आहे. असं प्रत्येक घराला अं, सुंदर सुंदर डेकोरेशन केलेले आहेत आणि अं, आपली आपली प्रायव्हेट मंदिरे बांधलेली आहेत. घर छोटं असलं तर अगदी छोटंसं मंदिर आहे, मोठं असलं तर मोठं मंदिर आहे. बघा, प्रत्येक घरात तुम्हाला लक्षात येईल की मंदिरच मंदिर आहेत आणि खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. शेतकऱ्यांना पेट्रोल मिळवणं फार अवघड असतं, आपले पेट्रोल मशिनरी असली तर. इकडे बघा, यांनी खूप सुंदर सोय केलेली आहे. बघा, गावामध्ये अं, प्रत्येक ठिकाणी असे अं, पेट्रोल विकायला ठेवलेले आहे. शहरामध्ये पण आहेत आणि इथे येऊन तुम्ही ते पेट्रोल विकत घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला पेट्रोल पंपापर्यंत जायची गरज नाही.